लातूर जिल्ह्यामध्ये वारकऱ्यांचा महाकुंभ होतोय आणि यामध्ये अनेक संत महंत या ठिकाणी येणार आहेत. वारकऱ्यांनी या ठिकाणी हजेरी लावायला जे आहे ते सुरुवात केलेली आहे. माझ्यासोबत छोटा जो आहे वारकरी माझ्यासोबत आहे. कशासाठी आला इथं?
गाणं म्हणण्यासाठी.
गाणं म्हणण्यासाठी. इथं काय होणार आहे सांगितलंय?
सप्ताह.
सप्ताह होणार आहे का? बरं, काय इथं अभंग वगैरे येतोय का तुम्हाला? म्हणा एखादा अभंग.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवून, तुळशी हार गळा काशी पितांबर, आवडीने नंतर हेची ध्यान, मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कस्तुरबरी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिणे श्रीमुख आवडीने. रामकृष्ण हरी.
बर, कुठून आला तुम्ही? गाव कोणतं आहे तुमचं?
हाशेगाववाडी.
हासेगाववाडीहून आला का? किती दिवस राहायचं इथं?
10 दिवस.
10 दिवस राहायचंय का? बरं, काय असतंय सप्ताह म्हणजे काय असतंय? इथं काय काय होणार आहे सांगितलं तुम्हाला?
संतांच्या पादुका येणार.
बर बर बर, इथं येणार आहेत का? आणि दर्शनासाठी आला का इथं आता? बर, किती दिवस राहायचं इथं? तुम्ही किती दिवस राहणार आहोत?
10 दिवस.
10 दिवस का? तर अशा पद्धतीने या ठिकाणी वारकरी यायला सुरुवात झालेली आहे. छोटा वारकरी आलेला आहे आणि अभंग देखील म्हणतोय. त्यामुळं हा सगळा वारकऱ्यांसाठीचा हा महाकुंभ एक केंद्रस्थान होणार आहे. या ठिकाणी विचारांचं देखील संतांच्या मंथन होणार आहे. या मंथनातून महाराष्ट्राला काय काय मिळतं याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.